नमस्कार मित्रांनो, आपल्यापैकी कित्येकांकडे अजूनही जुनी दुचाकी, कार, ॲटो किंवा ट्रक असेल. सरकारने नुकताच असा निर्णय घेतला आहे की 20 वर्षापेक्षा जुनी वाहनं देखील कायदेशीररित्या वापरता येणार आहेत, पण त्यासाठी काही नियम पाळावे लागतील. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी सोप्या भाषेत पाहूया काय बदल झाला आहे, किती फी लागणार आहे, नोंदणी कशी करायची, दंड किती आहे आणि या निर्णयामुळे कोणाला फायदा होणार आहे. आधीचे नियम काय होते? आधी मोटार वाहन कायद्यानुसार वाहन 15 वर्षानंतर जास्त वापरायचं असेल तर खूप कडक अटी होत्या. परवाना वाढवणे कठीण होतं आणि खर्चही जास्त होता. त्यामुळे अनेक लोक आपली जुनी वाहनं टाकून द्यावी लागायची किंवा परवानगीशिवाय वापरायची वेळ यायची. आता काय बदल झाले? केंद्र सरकारने नवा नियम लागू केलेला आहे. आता 20 वर्षापेक्षा जुनी वाहनं देखील परवानगीशिवाय वापरता येतील. यामुळे लाखो वाहनधारकांना मोठा दिलासा मिळणार आहे. यासाठी फी किती लागणार? सरकारने प्रत्येक वाहनासाठी स्वतंत्र फी ठेवली आहे. दुचाकी म्हणजे बाईक, स्कूटरसाठी 2000 रुपये, ऑटो रिक्षासाठी 4000 रुपये, कारसाठी 9000 रुपये आणि ट्रक किंवा बस यांसारख्या जड वाहनांसाठी 12,000 रुपये. नोंदणी का गरजेची आहे? वाहन 15 वर्षापेक्षा जुने झाले की त्याची फिटनेस तपासणी करावी लागते. ही तपासणी म्हणजे वाहन अजून वापरण्यास योग्य आहे का, धूर किती निघतोय, ब्रेक, लाईट्स व्यवस्थित आहेत का, हे सर्व पाहिलं जातं. तपासणी पास झाली तर तुम्हाला परवानगी मिळते. त्यामुळे रस्त्यावर अपघात कमी होतील आणि प्रदूषणावरही नियंत्रण मिळेल. नोंदणी न केल्यास दंड. जर तुम्ही वेळेत नोंदणी केली नाही तर दंड ठोठावला जाईल. दुचाकीसाठी महिन्याला 300 रुपये, इतर वाहनांसाठी महिन्याला 500 रुपये दंड भरावा लागेल. त्यामुळे दंड भरण्यापेक्षा वेळेत नोंदणी करणे फायदेशीर आहे. यामध्ये सरकारचा उद्देश काय? अनेक लोकांकडे आजही जुनी वाहनं आहेत, विशेषतः ग्रामीण भागात. गरीब आणि मध्यमवर्गीयांना दरवेळी नवीन वाहन घेणे परवडत नाही. त्यामुळे सरकारने हा नियम सोपा करून लोकांना दिलासा दिला आहे. त्याचबरोबर नोंदणी आणि फिटनेस चाचणीमुळे सुरक्षितता व प्रदूषण नियंत्रण होणार आहे. यामध्ये लोकांचा फायदा कसा होईल? शेतकरी व ग्रामीण भागातील लोक आपली जुनी ट्रॅक्टर, जीप, बाईक वापरू शकतील. शहरातील लोकांना नवी गाडी घेणं भाग पडणार नाही. वाहन कायदेशीर राहील म्हणून पोलीस कारवाई किंवा दंड टाळता येईल.
वाहनाच्या वापरावर कोणतंही बंधन राहणार नाही. फक्त फी आणि तपासणी पूर्ण केली की झालं. यावर तज्ज्ञ काय म्हणतात? अनेक शहरांमधील नागरिक अजूनही जुनी वाहनं वापरतात. जर सरकारने नोंदणी सोपी केली नाही तर लोक परवानगीशिवाय वाहन चालवतात. नवीन नियमामुळे सर्वसामान्यांना मोठा फायदा होणार आहे. तर मित्रांनो, सरकारच्या या निर्णयामुळे लाखो वाहनधारकांना दिलासा मिळाला आहे. जर तुमच्याकडे 20 वर्षापेक्षा जुनी गाडी असेल तर लगेच फिटनेस तपासणी करून नोंदणी करा. यामुळे दंड वाचेल आणि तुमचं वाहन कायदेशीर राहील. ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.